साडे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, साडे तेराशे, चौदाशे, सतरा नव्वद, ए चोवीसशे, ए पंचवीसशे.
चौदा सौ तर सतरा नव्वद. अजून तीन.
हा दादा,
लिहिले तो
काय भाव घेतला?
तो चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट. चार हजार शंभर रुपयाला आठ कॅरेट. आज कमी केली?
हा.
किती कॅरेट आणले?
आठ आहे.
आठ कॅरेट.
नाही, तेवीस आहे सगळी.
सर्व तेवीस आहेत. अच्छा, काल किती गेली होती?
मागच्या पुढ्याला गेली होती साडेसातशे.
मागच्या खुड्याला
हा. आपलं इकडं.
चार हजार चारशे पन्नासला दहा कॅरेट.
चारशे पंचेचाळीस.
काय माहीत, तीन हजार सहाशेला पाच कॅरेट. तेहतीसशे पन्नासला साडेचार कॅरेट.
तीन हजार.
हां, तीन हजार तीनशे पन्नासला साडेचार कॅरेट. व्हेरायटी कोणती दादा?
आहे नाही, आपल्याला नाही सांगता कोणती व्हरायटी.
नागा, इंजा नाही माहीत.
व्हरायटी याची ना.
हां,
आता तो तो आला तो सांगेल का?
लेबल आहे का बाबा?
लेबल नाही, तिकडे पावती करायला गेले.
अच्छा, दोनशे पंधरा रुपये कॅरेट. हे पण ना, हे पण तेच आहे ना?
हा, सगळे सगळे.
दोनशे पंधरा रुपये कॅरेट. वांगे दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, पंधरा किलो माल. वांगे मेघना ना, तीनशे दहा रुपये कॅरेट. कसा माल? मीडियम, सुपर माल.
ते सुपर माल.
ठीक आहे, बरं आहे.
हो नाही. एक एकशे नव्वदला. कोणती व्हेरायटी कोण दादा?
आर्यन आर्यन.
किती कॅरेट आणले आज?
आज पंचावन्न पंचेचाळीस
गाव कोणतं आपलं?
जालखेड, दिंडोरी.
तालुका? एकशे नव्वद रुपये कॅरेट गेलेला यांचं. समाधानी आहात दादा?
समाधानी म्हणजे पहिल्यापेक्षा बरं आहे आता.
बरं आहे ना?
आठ दिवसापूर्वी पन्नास साठ रुपये होत.
ठीक आहे, ठीक आहे, चला बरं आहे. पासष्ट रुपये. ते लहान आहे ना? पासष्ट.
नाही पैसे. अरे काय तो मोंडा उलटा पालटा होतो ना काय?
सातशे रुपये कॅरेट. सातशे. मामा हात काढा जरा.
काजी बरी.
सातशे रुपये कॅरेट टोमॅटो. कुरमुरा वाल दोनशे तीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन जवळपास. इथं पेरायला याला त्याला खर्च किती येते ते पाहिलं का त्यांनी गणित? आणायची मेहनत. साडेआठशे रुपये कॅरेट, वीस किलो माल. बापरे, उचलल्या जाणार नाही. काय भाव चालू आहे मामा? एकशे वीस रुपये. बाबा बीटो
एकशे का
एकशे दहा रुपये.
किती घ्यायचे?
हीच घे नाही तर ही सारखी दोन न्यायचे.
नाही येतो ना तिथं.
एकशे दहा रुपये. कशी?
तीनशे रुपये.
तीनशे. कोणती?
ज्वाला आहे ज्वाला.
सुपर ज्वाला. तीनशे रुपये कॅरेट.
वो एकोणचालीस पार्टी में घुस गई पूरी. उस दिन नफीस को एकोणचालीस पार्टी उतार के नहीं क्या गया तू? लफड़ा हो गया बाल में, पैसे भी नहीं आए.
काय भाव दिली?
चारशे.
किती किलो आहे? सात किलो.
सात किलो, साढ़े सात किलो, सात साढ़े सात.
चारशे रुपये पाटी. हां द्या ना. कुरमुरा आहे का असा?
अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चला दादा, जास्तीत जास्त भाव
आज आज गेलाय.
हाच गेला. अच्छा, कोणते गाव कोणतं दादा आपलं?
तिसगाव. तिसगाव, तालुका दिंडोरी.
तीच गाव दिंडोरीच्या आत. समाधानी आहात दादा?
काय समाधान आहे, चार हजार रुपये तरी माल मार्केट पाहिजे.
किती माल आणला आज?
सहा पोती.
सहा. आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमी
तेरा, बारा तेरा.
बाराशे रुपये. ठीक आहे, चला धन्यवाद दादा. हे गेले आहे सोळाशे रुपये क्विंटल वालपापडी.
सगळं मालावर आहे.
मालावर आहे.
कोणत्या न्यूज पुन्हा आला?
मी
कुंभमेळा
थांबा ना, माल तर पाहू दे.
तेराशे,
सतराशे,
दोन हजार रुपये क्विंटल.
नाही रे, अठराशे,
दोन हजार पंचवीस, दोन हजार तीस, दोन हजार पन्नास, दोन हजार.
साडे पंचेचाळीस शेहेचाळ, साडे शेहेचाळ, पंचावन्न, सत्तेचाळ, पाच, साडे सत्तेचाळ, पावणे अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ, साडे अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, साडे एकोणपन्नास, पन्नास, डबल एकावन्न, एकावन्न, पाच, दहा, डबल पन्नास, बावन्न, बावन्न, बावन्न रुपये. दोन मंगेशे केलेच मी.
हा काय टाइमपास करत राहिला?
पाच कर.
अठ्ठेचाळीसशे पन्नास, अठ्ठेचाळीसशे पन्नास, एकोणपन्नासशे रुपये. एकच आहे.
एक अरे भाऊ, एक वाटत आहे.
माल भारी आहे.
एकोणपन्नासशे पंचावन्न.
छह हजार. अरे नहीं, पाच हजार कर.
पाच हजार कर अशोक अभी बोल रे, पाच हजार.
इसकी गलती नाही है. पाच हजार पाच, पाच हजार दहा, पाच हजार पन्नास, एकावन्नशे,
दहा. हिरव्या साजरा वाले बाबांकडे हिरवा कलर. पाच.
साडे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, हे चोपन्नशे रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न, सहा हजार.
जाना सारे यार.
किती माल आणला आज? तुमचा काय भाव गेला? समाधानी आहात दादा? चला, जास्त जास्त भाव कितना हुआ घेवड़े में? छः हजार रुपये क्विंटल और कम से कम दो हजार. धन्यवाद दादा. गाव सांगा ना एकदा आपलं. तालुका कळवणचा.
आता खाली
हजार. ए गोट्याला खाली करे का?
व्हायरल करेंगे.
एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पंच्याहत्तर. वड ना खाली वड. ग्यारा सो, सव्वा ग्यारा सो, साडे ग्यारा सो, अजून वड बारा सो, बारा पाच, बारा दहा, सव्वा बारा सो, तीस, साडे बारा सो, तेरा सो, साडे तेरा सो, चौदा सो, सतरा नव्वद.
चौदा सौ तर सतरा नव्वद.
ए चोवीसशे, ए पंचवीसशे.
अजून तीनशे बाकी आहे.
किती सेटिंग केलं राहत. पंचवीसशे, साडे पंचवीसशे. सागर जे चोपन्न.
पंधराशे पन्नास रुपये शेकडा चायना कोथिंबीर. गावठी कोथिंबीर पंचवीस रुपये शेक पंचवीसशे रुपये शेकडा. तर ही सोळाशे गेली का? सोळाशे सोळाशे रुपये शेकडा.